शुभ सकाळ मित्रांनो, मी प्रणित पाटील आज पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ घेऊन आलो आहे. तर आज चाललो आहे श्रीमान रायगड. तर आज रायगडची ट्रिप आहे. तर आता वाजल्यात 5 सकाळचे. तर आता इथून निघणार आहे सरळ. पहिला स्टॉप घेऊ शिलपाट्याला आणि मग जो पनवेल आणि उरणचा जो रस्ता चेंज होतो तिथं थांबू आपण नाश्ता करायला. तर चला याच्या पुढं तुम्हाला भेटतो शिलपाट्याला टोल नाका क्रॉस केल्यावर. तर नमस्कार मित्रांनो, आता पोचलेला आहे जिथून पनवेल आणि उरणचा रस्ता जो अलग होत आहे. तर नाश्ता वगैरे केलेला आहे शिवसागर हॉटेलजवळ. नमस्कार मित्रांनो, आता मी रायगडला पोचलेलो आहे. तर नाणे दरवाजावरून पहिल्यांदा प्रवास चालू केला आहे. याच्या आधी 2 वेळेला जेव्हा पण आलेलो, एकदा रोपवेने आलेलो आणि जेव्हा कोरोनाच्या नंतर शिवजयंतीला आलेलो त्यावेळेस जो आधी बुरुजावरचा रस्ता आहे तिथूनच चढलेलो. तर आज पहिल्यांदाच नाणे दरवाजाकडून सुरुवात केली चढायची. तर आता स्टार्ट केलेले आहे. तर चला अशीच सुरुवात आणि अशीच ताकद, जिद्द. तर आज 22 फेब्रुवारी आहे, खरा तर वाढदिवस आहे. तर माझे असे विचार होता की वाढदिवस हा अशा ठिकाणी करावा, नाहीतर वाढदिवसाच्या ठिकाणी अशा ठिकाणी जावा की जिथे जिथे आपला मन लागेल. <clears throat> तर आजची खास करून वाढदिवसाची ट्रिप रायगड आणि रायगडचा Trek. तर रायगडला 2 वेळा आलेलो आहे. तर व्लॉग हा पहिल्यांदा केला चालू. तर चला Trek चालू ठेवू.
तर मित्रांनो, नाणे दरवाजाकडून वाट चढताना पहिला बुरुज लागलेला आहे आणि गाढवा आहेत जे गड संवर्धनासाठी आपल्या खांद्यावर दगड, रेती जे आवश्यक वस्तू आहेत ते वाहतात. तर गाढवांची मेहरबानी आहे आपल्या येत्या जनरेशनवर, हे आहेत म्हणून आपले गड किल्ले आहेत. तर मित्रांनो, हे रायगडाच्या पायथ्याशीच आणि रायगडवाडीच्या बाजूनेच नाणे दरवाजावरून केले सुरू Trek आणि आलोय पहिल्या बुरुजाच्या आधीच आहे ती. हे आहे चुना दलण्याची चक्की आहे. तर इथेच जे गड संवर्धनासाठी जे काम व्हायचं किंवा गड बांधण्यासाठी, तर त्याला लागणारा चुना हा इथंच दळला जायचा किंवा मसाले इथंच बनवत जायचे. आणि हे मसाले गड किल्ल्यांचे दगडे आणि भिंत आणि बुरुजाच्या आधीच आहे चुना दळण्याची चक्की. तर मित्रांनो, हा आहे नाणे दरवाजा. तर या नाणे दरवाजाचंच पुनर्संवर्धन चालू आहे. तर हे इथून हा बघा, याचंच आता पुनर्संवर्धन चालू आहे. तर इथून पूर्ण जे खालून लागणारे माल आहे, रेती वगैरे, तर ते सगळं ते गाढवच वाहत आहेत आणि लागणारे दगड पण. तर लवकरात लवकर हे पण दुरुस्त होऊन जाईल. तर मित्रांनो, Trek च्या मध्ये थोडा वेळ थांबून लिंबू सरबत वगैरे आणि खायला थोडा घेतलेला आहे आणि आता निघलेला आहे तिथून पण. तर थोडा वेळ आराम करून थोडं बरं वाटलं आणि ही Trek अशीच चालू राहील. आता बहुतेक 50% Trek आपला झालेला आहे. तर चला
राजे अजिंक्य
एकदा तुम्ही नजारा बघूनच घ्या. जसा माळशेज घाटातला नजारा आहे ना, सेम तसा नजारा आहे. पूर्ण जी डोंगरमाल आहे अशीच डोंगरमाल अर्थात माळशेज घाटात पण पाहायला भेटते आपल्याला. तर पूर्ण तर सह्याद्रीच आहे, तर थोडी समानता बघायलाच भेटते. चला आपले Trek चालूच ठेवू.
तीच काय म्हणे, आपण जेव्हा चांदीला पण ट्रेकिंगला गेलो आणि मेरी मम्मीची लाईफ.
तर मित्रांनो, थोडीशी चढण करून आलेलो आहे आता समतल वाटेवर आणि इथून दिसतं ते कल्याण दरवाजाचं बुरुज आणि ते आहे टकमक टोक आणि हा आजूबाजूचा परिसर. मस्त डोंगराच्या आड वाट आहे आणि मस्त थंडगार हवा चालू आहे. तर अशीच आपली Trek चालू आहे. तर बघितलं तुम्ही मित्रांनो, कल्याण दरवाजाजवळ पोहोचलेलो आहेत आपण. तर आता कल्याण दरवाजावरून थोडंसं चढून आधी लागेल तो हत्ती तलाव. हत्ती तलावावरून थोडीशा पायऱ्या चढून मग येईल ती बाजारपेठ आणि मग तुम्हाला भेटतो मी बाजारपेठजवळच. तर मित्रांनो, कल्याण दरवाजावर पोचलेलो आहे. तर हा आहे पूर्ण आज गर्दी आहे. तर मित्रांनो, रायगडावर पोचलेलो आहे. आता आहे ते पहिलं तलाव आणि पहिलं हौद आणि इथून मागे आहे ते रायगड. आणि आता चाललंय वाटी होलिका मैदानाजवळ. तर चला तुम्हाला दाखवतो महाराजांची मूर्ती होलिका मैदानात. रायगडाच्या वर चढून झालेलं आहे आणि आपण जिथे शिवरायांची मूर्ती आहे तिथं आलेलो आहेत. पूर्ण मैदानात एक ग्रुप तिथं बसलेला आहे बाजू मागेच महाराजांच्या मूर्तीच्या मागे. आणि हे इथून माझ्या मागून आहे ती बाजारपेठ आहे आणि बाजारपेठेमधून सरळच जाऊन उजव्या हाताला थोडा टर्न घेऊन मग मंदिर आहे आणि महाराजांची समाधी आहे. तर आता आधी महाराजांचं दर्शन घेऊ आणि जाऊ थेट मंदिराकडे आणि महाराजांच्या समाधीकडे. तर तर जेवण करून थोडा वेळ विश्रांती करून आता निघालो आहे महाराजांच्या समाधीकडे. तर चला तुम्हाला. तर मित्रांनो, महाराजांची समाधी आणि मंदिराजवळ आलेलो आहेत. हे मंदिर आणि याच्याच मागे आहे महाराजांची समाधी. तर आता जाणार आहे आतमध्ये, आधी दर्शन घेऊन मग महाराजांच्या समाधीजवळ. तर हे आहे प्रवेशद्वार मंदिराचा, जिथे वरती आहे गणपतीची मूर्ती. तर चला आतमध्ये जाऊ.
तू आहे ना, तू आहे म्हणूनच टेन्शन आहे आम्हाला. तू आहे.
तर मित्रांनो, मंदिरात पाया पडून आता सरळ महाराजांच्या समाधीचे दर्शन घेऊन बाकी किल्ल्याचे पूर्ण बघायला.
काय का चलते शेवटी.
समाधीवरून दर्शन घेऊन आणि जगदीश्वराच्या मंदिरातून दर्शन घेऊन झालेलं आहे. आता चाललो आहे ते सभा मंडपमध्ये आणि राजवाडा बघू, जेवढा कव्हर करता येईल तेवढा कव्हर करेल, कारण की लेट पण खूप झालेला आहे. 5 वाजलेला आहे. तर हे जेमतेम 6 वाजेपर्यंत कव्हर करून घेतो, जेवढा होईल तेवढा. मग खाली उतरायला सुरुवात करायला लागेल, कारण की 6 नंतर बहुतेक कालोख होत जाईल, तर जाता जाता रात्र पडेल, म्हणून 6 वाजेपर्यंत जेवढं कव्हर होईल तेवढं करेल. तर चला सभा मंडपामध्ये भेटू. तर मित्रांनो आता चाललो आहे सभा मंडपामध्ये, म्हणून चला.
पुढे गेले का नाही पाहते पहिलं, आठवत नाही पुढचं. मला पाठवतो स्टोरी बनवतात.
तर मित्रांनो सभा मंडप वगैरे करून आता निघालेलो आहे, कारण जास्त वेळ नव्हती. आता संध्याकाळ होण्याची सुरुवात होईल, तर आता रिटर्न होतोय. तर चला, व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा नक्की, तुम्हाला काय आवडला, काय कमी वाटली, तर नक्की सपोर्ट करा. तर चला.